आज 1 मे महाराष्ट्र दिन, त्यानिमित्त सर्व महाराष्ट्रवासियांना महाराष्ट्र दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. तसेच आज कामगार दिवस. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगारांच्या हितासाठी केलेले अनमोल कार्य आज आपण बघणार आहोत. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व कामगार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंत्री असताना कामगारांच्या कल्याणासाठी त्यांनी केलेल्या महान कार्याचा तसेच कामगारांना मिळणाऱ्या प्राथमिक सेवेचा आपण आढावा घेणार आहोत. नंबर 1, सर्वात मोठे काम म्हणजे त्यांनी कामगारांच्या वेळेची बचत. कामगारांचे 12 तासाचे काम त्यांनी 8 तासावर केले. नंबर 2, PF ही योजना सर्व कामगारांना लागू केली. नंबर 3, भरपगारी सुट्टीची तरतुदही केली. नंबर 4, वेतन आयोग लागू केला. नंबर 5, पेन्शन योजना लागू केली. नंबर 6, CL, EL, PS सर्वांना लागू केली. नंबर 7, कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास वारसांना नोकरीची तरतूदही केली. नंबर 8, ESICची योजना लागू केली. नंबर 9, आठवडा सुट्टी सर्वांना सक्तीची केली. नंबर 10, कामगारांना राज्य विमा, आरोग्य विमा तसेच कामगारांना संघटनेची मान्यता तसेच कायदेशीर संपाचा अधिकारही त्यांनी दिला. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे महिलांना भरपगारी प्रसूती सुट्टी तसेच स्त्री पुरुष समानता, काम व समान वेतन अधिकार तसेच कामगारांना कामगार संरक्षण कायदाही त्यांनी लागू केला. असे अनेक कामगारांच्या हितासाठी महान कार्य करणाऱ्या या महामानवास कामगार दिनानिमित्त विनम्र अभिवादन व जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा या जयघोषात आज सर्वत्र महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांची विभागणी करण्यात आली होती. त्यानंतर 1 मेला महाराष्ट्र हे स्वतंत्र राज्य उदयास आले. त्यानिमित्त सर्व जनतेस 65व्या महाराष्ट्र दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.